नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं learn with vedus aai मध्ये मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेलांटीचे नियम पाहणार आहोत. कधी पहिली वेलांटी द्यायची आणि कधी दुसरी वेलांटी द्यायची. मुलंच काय तर मोठेही मोठेही कन्फ्यूज होतात की कधी पहिली वेलांटी देऊ आणि कधी दुसरी वेलांटी देऊ. तुम्हाला आठवत असेल की जेव्हा आपण लहान होतो, जेव्हा आपण स्कूलमध्ये जात होतो, तेव्हाही आपल्याला हा प्रश्न पडायचा की पहिली वेलांटी द्यायची का दुसरी वेलांटी द्यायची, म्हणजे दीर्घ का ऱ्हस्व, ह्याच्यामध्ये भरपूर जणांना कन्फ्युजन असतं आणि मुलांनाही ते आहे. आणि आजकाल काय होतं, मुलं ही इंग्लिश मिडियमला असतं, त्यामुळे आपसुकच त्यांचं आपल्या मायबोली मराठी भाषेकडे दुर्लक्ष होतं आणि त्याचा परिणाम म्हणजे त्यांचे मार्क्स जातात, त्यांना ती भाषा नीट बोलताही येत नाही ना लिहिता येत. आणि आपण मराठी आहोत त्यामुळे आपल्याला आपली मातृभाषा व्यवस्थित आलीच पाहिजे, हे तुम्ही तुमच्या मुलांच्या मनावर बिंबवायला पाहिजे. आणि त्याचीच सुरुवात आपण करूया की हे छोटे छोटे नियम मुलांच्या कानी मुलांना सांगा. तुम्ही जेव्हा जेव्हा ते रीड करतील, राईट करतील, तेव्हा नेहमी नेहमी त्यांना तुम्हाला हे रिपीट करायचे आहेत, त्यामुळे त्यांच्या ते लक्षात राहतात,
इझिली समजणार आहेत आणि त्यांच्या शुद्ध लेखनामधल्या ज्या चुका होतात त्या होणार नाहीत. तर हे दहा नियम आहेत, ते मी इथे ब्रीफमध्ये लिहिले, ते मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे मुलांकडून कसे ट्रिकीली करून घ्यायचे. त्याच्या आधी आपण हेच नियम पुढे आधी आपण डीपमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की बरेच जण व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करायचं विसरून जातात. सो आत्ताच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिले आपण पाहणार आहोत पहिल्या वेलांटीचे नियम. पहिली वेलांटी कधी द्यायची, बऱ्याचदा मुलं कन्फ्यूज होतात, तर हे तुम्ही जर त्यांच्याकडून नियम करून घेतले तर त्यांना खूप इझी जाणार आहेत. तर पहा, कोणत्याही शब्दातील पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची किंवा द्यावी. म्हणजे कोणताही तुम्ही शब्द लिहायला घ्याल तर मुलांना सांगायचं, जर त्या अक्षराच्या त्या शब्दाच्या पहिल्या अक्षराला जर वेलांटी द्यायची असेल तर ती नेहमी कोणती द्यायची, पहिलीच द्यायची, न चुकता पहिलीच वेलांटी द्यायची. तर आपण काही एक्झाम्पल पाहूया. पहिल्या अक्षराला खूप इझी आहे, जे कोणत्याही शब्दाच्या पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी. बघा इथे आपण एक्झाम्पल पाहूया, काही उदाहरणं मी इथे लिहिलेली आहे. जिजा, जिजामध्ये जो ज आहे त्याला कोणती वेलांटी आहे, पहिली वेलांटी, कारण की ते ह्या शब्दातलं जिजा ह्या शब्दातलं ते काय आहे, पहिलं अक्षर आहे. दिवा किंवा लेटर आहे दिवा, दिवामध्ये द ला पहिली वेलांटी आहे, कारण की दिव्यामध्ये दिवा ह्या अक्षर शब्दामध्ये द हा पहिलं अक्षर आहे, म्हणून पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी, नेहमी पहिली वेलांटी द्यायची. टिळा, ट पहिलं अक्षर पहिली वेलांटी. शिक्षक पहिलं अक्षर पहिली वेलांटी. हिरवा पहिलं अक्षर पहिली वेलांटी. पिवळा पहिलं अक्षर पहिली वेलांटी. शब्दातलं पहिलं अक्षर असेल त्याला पहिली वेलांटी द्यायची. सीताफळ, विनायक, किरण, विचार, हिवाळा. ओके, पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची.
दुसरा नियम पाहूया. आणि हे नियम कसे पक्के करून घ्यायचे ह्याच्यावर मी वर्कशीट पण बनवणार आहे, त्याचा व्हिडिओ पण मी लवकरच अपलोड करेन. शब्द दुसरा नियम पाहूया. शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना असेल तर त्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी द्यावी. म्हणजे कोणत्याही शब्दाचा जर शेवटच्या अक्षराला काना असेल, काना म्हणजेच आणि अंत होणारा असेल तो शब्द काना असेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची. बघा इथे उदाहरणं पाहूया आपण काही. निळा, हे निळामध्ये शेवटचं अक्षर ळ आहे, त्याचा त्याला काय आहे, काना असेल. शेवटच्या अक्षराला जर काना असेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला नेहमी पहिली वेलांटी द्यायची. आणि इथे आपला हा पहिला रूल पण अप्लाय होतो. निळा, निळा हा निळ्यामध्ये नला पहिली वेलांटीच येणार आहे, पण जेव्हा तीन अक्षरी शब्द असतात तेव्हा हा रूल तुमच्या मुलांना कामी येणार आहे. हम्म ते आपण पुढे एक्झाम्पल मध्ये पाहणारच आहोत. निळा पहिली वेलांटी कारण की शेवटच्या अक्षराला काना आहे. हिरा शेवटच्या अक्षराला काना आहे त्यामुळे त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी. दिशा शेवटच्या अक्षराला काना आहे सो त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी. इथे बघा तीन अक्षरी शब्द आहे. इथे आपला पहिला रूल पण अप्लाय होतोय की कोणत्याही शब्दाच्या पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची. निळा, हिरा, दिशा. आणि इकडे काना आहे म्हणून पहिल्या अक्षरा त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची. इथे बघा पहिला हा तीन अक्षरी शब्द आहे. सो इथे मुलांना कळत नाही की पहिला मध्ये ह ला पहिली वेलांटी देऊ का दुसरी वेलांटी देऊ, तेव्हा त्यांना हा रूल लक्षात असला पाहिजे की जर शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना असेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला नेहमी पहिली वेलांटी द्यायची. पहिला. ह्याच्यामध्ये काही अपवाद पण आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. महिना, न नला काना आहे सो त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी. दागिना, नला काना आहे पहिल्या अक्षराला, त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी. शिळा, काना त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी. बहिरा, काना आलाय लाचच्या अक्षराला तो पहिल्या अक्षराला त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी. कविता, कपिला, वीणा, विळा. हे मी जरा थोडं फास्ट मध्ये सांगते तुम्हाला. तुम्हाला प्रत्येक शब्द घ्यायचा आहे आणि मुलांना ते व्यवस्थित समजून सांगायचं आहे. ह्याच्यामध्ये अपवाद आहे तो फक्त गीता. गीता हा का अपवाद आहे? कारण की हा संस्कृत भाषेतला शब्द आहे. संस्कृत किंवा तत्सम भाषेतून जे शब्द आलेले आहेत ते तसेच्या तसे आपल्याला लिहावे लागतात. आपण त्यात मराठीमध्ये ते आलेत म्हणून त्यांच्या काना मात्रा आपण बदलू शकत नाही. तिकडे जसे होते तसेच ते आपल्याला इकडे लिहावे लागतात. तेवढे तुम्ही मुलांना लक्षात ठेवायला सांगायचं. किंवा मग त्यांच्या थोड्याफार कमी चुका होतील. जर तुम्ही हे नियम शिकवले तर त्यांचे नाईन्टी नाईन पर्सेंट चुका होणार नाही आणि जे काही संस्कृतमधले शब्द आहेत ते त्यांच्या लक्षात राहतील. नाही राहिले तर तेवढी फार थोडीफार चूक होईल त्यांच्याकडून आणि खूप कमी आहेत, तुम्ही ते लक्षात ठेवू शकता. तुम्हाला अजून कोणते शब्द माहित असेल तर ते तुम्ही तेही मुलांना लक्षात ठेवायला सांगा. आता तिसरा नियम पाहूया. पहिला नियम काय आहे? पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची. दुसरा नियम, शब्दाच्या शेवटच्या अक्षराला जर काना असेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची. तिसरा नियम आहे शब्दातील एखादे अक्षर शब्दातील एखादे अक्षर दीर्घ असेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी द्यावी. दीर्घ म्हणजे काय? दुसरी, दुसरं म्हणजे ज्याचा ज्याचा उच्चार लांब होतो. दीर्घ स्वर मी तुम्हाला सांगते म्हणजे तुम्हाला हे कळेल. शब्दातील एखादे अक्षर जर दीर्घ असेल, एखादे अक्षर हा सांगितले, कोणतेही कुठेही असू असू दे, मग ते मध्ये असू दे, शेवटी असू दे, कुठेही असू दे, शब्दातील एखादे अक्षर दीर्घ असेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची. आता दीर्घ स्वर बघा कोणते कोणते आहे. आ, अ हा दीर्घ स्वर नाही आहे पण आ आहे, कारण की त्याला काना लागलाय. आ. ई इमारत हा दीर्घ स्वर नाही आहे पण ई लिंबू हा दीर्घ स्वर आहे. उ उसाचा, ए एडका, ऐ ऐरण, ओ ओझेवाला आणि अला काना एक, अला काना दोन मात्रे औ, औ औषध, हे सगळे काय आहे? दीर्घ स्वर आहेत. आणि हे स्वरच लागून जर तुमच्या शब्दामध्ये येत असेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी. तुम्हाला डिटेलमध्ये समजण्यासाठी मी ते एक्झाम्पल सांगते. कीडा, ड ला ड हा डा कसा बनलेला आहे? ड प्लस अ, सॉरी ड प्लस आ हे मिळून डा बनलेला आहे. ओके, म्हणजे त्याच्यात आ ऍड आहे. आ कीडा, आ आ हा स्वर त्याच्यात आहे. म्हणजे कोणत्याही शब्दाचे जर एखादं अक्षर दीर्घ असेल, हे दीर्घ आहे की नाही, दीर्घ लक्षात ठेवण्यासाठी काय लक्षात ठेवायचं? आची मात्रा असेल, ई इडलिंबूची मात्रा असेल, उ उसाची मात्रा असेल, ऐ एडक्याची, ऐ ऐरणीची, ओ ओझेवाला किंवा औ औषध, ह्या मात्रा जर तुमच्या शब्दामध्ये असतील तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची. आणि एकदम सगळे दहाच्या दहा नियम घेऊन बसू नका. तुम्हाला आता मी सांगते ते दहा नियम एकत्र, पण तुम्हाला एका वेळेस एकच नियम घ्यायचा आणि त्या एका नियमाचे एक्झाम्पल मुलांना व्यवस्थित समजून सांगायचे. त्याच्यानंतर त्यांची प्रॅक्टिस कशी घ्यायची, तर तुम्हाला काय करायचं, ते शब्द त्यांना वाचायला सांगायचे, त्याच्यानंतर तुम्ही ओरली बोलायचे आणि त्यांना ते लिहायला लावायचे. मग तुम्हाला कळेल की ते चुकतायत का, त्यांचे नियम लक्षात आहे की नाही हे तुम्हाला समजणार आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला प्रॅक्टिस करून घ्यायची. कीडा, फजिती, डा फजिती, ई ई इथे दुसरी वेलांटी म्हणजे ई इमारत आली, सॉरी ई ई ई इडलिंबूची मात्रा इथे आली आहे ती, म्हणून ह्याच्या अगोदरच्या ह्या अक्षराला पहिली वेलांटी. मिठाई दीर्घ स्वर आलेला आहे म्हणून त्याच्या सॉरी मिठाई ठा इथे आ आलेला आहे म्हणून त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी. आणि इथे पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी पण रूल अप्लाय होतो. शिवाजी इथे पण दोन्ही रूल अप्लाय होत आहे. एखादं अक्षर दीर्घ असेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी आणि पहिली वेला पहिलं अक्षर आहे म्हणून ही पहिली वेलांटी. किशोर, किशोरमध्ये पण इथे एक काना एक मात्रा हा हा स्वर इथे अप्लाय झालेला आहे, त्यामुळे त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी किंवा तोही रूल अप्लाय होतोय आणि पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी हाही रूल इथे अप्लाय होतोय. पुढचा नियम आहे चौथा, जोड अक्षराच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी द्यावी. हा नियम खूप सोपा आहे, लक्षात राहण्यासारखा आहे. मुलं कन्फ्युज झाली तर ह्याच नियमामध्ये कन्फ्युज होणार आहे. एखाद्या शब्दातील एखादे अक्षर दीर्घ असेल तर तिथे तुम्हाला थोडी जास्त प्रॅक्टिस करून घ्यावी लागेल, बाकी नियम इझी आहेत. आता जोड अक्षराच्या अगोदरच्या अक्षराला नेहमी पहिली वेलांटी द्यायची. इथे बघा चिठ्ठी, ठला ठी जोड अक्षर आहे, त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी. किल्ला जोड अक्षराच्या अगोदर पहिली वेलांटी. तिच्या साहित्य, त्य त्य हे जोड अक्षर आहे तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी. निमित्त, तला त जोड अक्षर आहे तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी. नित्यक्रम जोड अक्षर आहे त्याच्या अगोदरच्या शिल्लक जोड अक्षराच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी. विसर्ग, विसर्ग म्हणजे हे असे दोन डॉट असतात, विसर्गाच्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची. बघा इथे निशस्त्र हे डॉट आलंय, त्याच्या अगोदरच्या अक्षराला नेहमी पहिली वेलांटी. निपक्षपात, निस्वार्थ, निशुल्क. हा पाचवा नियम झाला. सहावा नियम आहे अनुस्वार असलेल्या अक्षरांना पहिली वेलांटी द्यावी. म्हणजे आपण जेव्हा बोलतो तेव्हा त्या शब्दावर जर सॉरी त्या अक्षरावर जर अनुस्वार येत असेल आणि त्याचबरोबर त्याला वेलांटी येत असेल तर ती नेहमी कोणती द्यायची, पहिली द्यायची, मग ती कुठेही येऊ. पिंपळ, पिम याच्यावर अनुस्वार आलाय सो याला पहिली वेलांटी. पिंजरा पहिली वेलांटी आणि इथे पहिल्या वेलांटी पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी रूलही अप्लाय होतोय. किंमत पहिली वेलांटी. किंवा चिंच, भिंगरी, डाळिंब. बघा इथे ळ मध्ये आलेला आहे तर मग त्यावेळेस मुलांच्या लक्षात आलं पाहिजे की याच्या अनुस्वार आहे सो याला पहिली वेलांटी आहे. डाळिंब, रिंगण, भिंग, शिंग, खूप सारे आहेत शब्द, मी इथे थोडेच लिहिले आहेत नाहीतर व्हिडिओ मोठा झाला असता. सो तुम्हाला अशा प्रकारे समजून सांगायचे आहेत. हे सहा नियम आहेत जे पहिल्या वेलांटीचे आहेत. हं आपण नंतर पाहणारच आहोत ब्रीफमध्ये, मी तुम्हाला सांगणारच आहे. तर दुसऱ्या वेलांटीचे नियम खूप कमी आहेत त्यामुळे ते इझिली लक्षात राहील. एक अक्षरी शब्दाला नेहमी दुसरी वेलांटी द्यायची. एक अक्षरी शब्द सॉरी सॉरी एक अक्षरी म्हणजे एक अक्षर असेल, एकच अक्षराचा तो शब्द असेल तर त्याला नेहमी दुसरी वेलांटी द्यायची. इथे बघा पी, मी, ती, ही, की, जी जे पण काही असतील त्या सगळ्यांना कोणती वेलांटी द्यायची, नेहमी दुसरी वेलांटी द्यायची. अपवाद काय आहे फक्त नी, नी हा न नळाचा नी, नीला फक्त पहिली वेलांटी आहे, तेवढं मुलांना लक्षात ठेवायला सांगतं. बाकी कोणताही शब्द तुम्ही एक अक्षरी शब्द लिहित असाल तर त्याला नेहमी कोणती वेलांटी द्यायची, दुसरी वेलांटी. लक्षात राहण्यासारखं आहे. कोणत्याही शब्दाच्या शेवटच्या अक्षराला वेलांटी असेल तर ती नेहमी दीर्घ द्यावी, म्हणजे दुसरी द्यावी शब्दाच्या शेवटच्या अक्षराला. जसं पहिले वेलांटी ही शब्दाच्या पहिल्या अक्षराला नेहमी पहिली वेलांटी द्यायची, शब्दाच्या पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची. तसंच शब्दाचा शेवटचा अक्षर असेल त्याला जर वेलांटी आली तर ती कोणती द्यायची, नेहमी दुसरी, दीर्घ. मुलं कन्फ्युज होतात दीर्घ ऱ्हस्व, तर तुम्ही त्यांना इझिली सांगू शकता पहिली वेलांटी दुसरी वेलांटी. पाणी, वही शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी, वही. मावशी शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी. सावली, माती, भाजी, शिवाजी, पिशवी, काकडी, पक्षी, दिवाळी, चौथी. आणि ह्याच्यामध्ये काय अपवाद आहेत तर ते आपण ते अपवादही मुलांना सांगायचे आहेत. आणि बऱ्याच वेळा लिहायला येतो आपल्याला लिहिताना, म्हणजे जेव्हा पण आपण लिखाण करतो मराठीचं, पण ते तो रूल अप्लाय होत नाही. शेवटचं जरी अक्षर असलं तरी आणि हा तत्सम संस्कृत शब्द आहे, त्यामुळे तत्सम असल्यामुळे तो जसा तसा आपल्याला लिहायला लागतो. एवढं मुलं लक्षात ठेवू शकतात दोन चार शब्द. हं, आणीला नेहमी पहिली वेलांटी द्यायची, तथापीला नेहमी पहिली वेलांटी जरी द्यायची जरी तो शेवटचा अक्षर असला तरी. अद्यापि नेहमी पहिली वेलांटी द्यायची जरी शेवटचं अक्षर असलं तरी. हे काही अपवाद आहेत, ते मुलांना लक्षात ठेवावेच लागणार आहेत. ठीक आहे. पहिल्या अक्षरा शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी द्यायची आणि जर एक अक्षरी शब्द असेल तर त्यालाही नेहमी दुसरीच वेलांटी द्यायची. अपवाद काही थोडेच आहेत, ते लक्षात ठेवायचे. शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना नसेल, इकडे आपण काय पाहिलं, काना असेल तर मी ब्रीफमध्ये असताना तुम्हाला समजूनच सांगणार आहे. आता आपण हे पाहूया. शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना असे नसेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला दुसरी वेलांटी द्यायची किंवा द्यावी. शेवटच्या अक्षराला काना नसेल तर त्याचे आपण काही एक्झाम्पल पाहूया. आता वीट, शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना नसेल तर दुसरी वेलांटी. विहीर, काना नाही तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला दुसरी वेलांटी, अगोदरचं अक्षर किंवा त्याच्यात लगेच येणार. जमीन, काना नाही सो दुसरी वेलांटी. खारीक दुसरी वेलांटी, कारण की शेवटच्या अक्षराला काना नाही आहे. आपला जो नियम आहे, शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना नसेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला दुसरी वेलांटी. दिलीप, जीव, खीर, शरीर, गरीब. अपवाद काय आहे? गणित, कारण की हा संस्कृत शब्द आहे त्यामुळे तो आपल्याला तसाच लिहायचा आहे. आणि लास्टचा नियम आहे, दुसऱ्या वेलांटीचे खूप कमी नियम आहेत. रफाराच्या आधी, रफार म्हणजे माहितीये तुम्हाला, मुलांना समजून सांगायचं रफार काय असतो. रफाराच्या आधीच्या अक्षराला दुसरी वेलांटी द्यायची. बघा इथे दीर्घ, रफाराच्या आधी दुसरी वेलांटी, जरी तो पहिला शब्द आहे, पहिलं अक्षर आहे म्हणून पहिली वेलांटी द्यायची नाही, कारण की रफाराच्या आधीच्या अक्षराला आपल्याला दुसरीच वेलांटी द्यायची. आशीर्वाद दुसरी वेलांटी, तीर्थ दुसरी वेलांटी. इथे पहिली वेलांटी दिली तर रॉंग येणार, कारण की रफाराचा हा नियम तेव्हा मुलांना लक्षात आला पाहिजे की रफाराच्या आधीच्या अक्षराला आपल्याला दुसरी वेलांटी द्यायची. आता हे ब्रीफमध्ये खूप इझी आहे, तुम्ही असं बनवून ठेवा एका पेजवर आणि ते चिकटवा हवं तर म्हणजे रोज वाचून वाचून मुलांच्या लक्षात राहील. इथे मी ब्रीफमध्ये लिहिले, तुम्ही पूर्ण सेंटेन्सही लिहू शकता. बघा इथे पहिली वेलांटी एका साईडला मी सगळे पहिली वेलांटीचे नियम लिहिलेत आणि एका साईडला दुसरी वेलांटीचे लिहिलेत. तर बघा पहिली वेलांटी पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी, शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी, जोड अक्षर आणि विसर्ग च्या अगोदरच्या अक्षराला नेहमी पहिली वेलांटी द्यायची आणि रफाराच्या आधीच्या अक्षराला नेहमी दुसरी वेलांटी द्यायची. शेवटच्या अक्षराला काना असेल तर अगोदरच्या अक्षराला कोणती वेलांटी द्यायची? पहिली वेलांटी द्यायची. आणि शेवटच्या अक्षराला काना नसेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला दुसरी वेलांटी द्यायची. खूप इझी आहे, पण एकदम सांगू नका, मुलं कन्फ्युज होणार. एक एक नियम घेऊन त्याच्यावर तुम्हाला प्रॅक्टिस करायची. अनुस्वार असलेल्या अक्षरांना नेहमी काय द्यायची? पहिली वेलांटी द्यायची. एक अक्षरी शब्दांना नेहमी दुसरी वेलांटी द्यायची. आणि शब्दातील एखादे अक्षर दीर्घ असेल, हाच नियम थोडा मुलांना गोंधळून टाकू शकतो, तर याची जरा थोडी जास्त प्रॅक्टिस घ्या. शब्दातील एखादे अक्षर दीर्घ असेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला नेहमी पहिली वेलांटी द्यायची. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण की पुढचा व्हिडिओ आपला उकारांच्या नियमावर येणार आहे आणि ह्याची प्रॅक्टिस कशी घ्यायची ह्याची मी वर्कशीट शेअर करणार आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, thank you.